नमस्कार, मी संदीप शामराव माने, प्रभाग पंधरामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातून नगरसेवक पदासाठी उभा आहे. खरं वास्तविक पाहता एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून लहान असल्यापासूनच थोडाही थोडा समाजकार्याचा वसा असल्यामुळं खरं वास्तविक पाहता एकोणीसशे पंच्याऐंशी ते आजपर्यंत दोन हजार सोळापर्यंत जयंत पाटील साहेबांची सत्ता होती. त्या सत्तेत जी कामं केली त्या कामावर थोडं का होईना माझं लक्ष असल्यामुळं माझ्या ते ज्ञात आहे. खरं वास्तविक पाहता की दोन हजार सोळापर्यंत साहेबांनी जो विकास केला, पाणी असेल, पाण्याचा प्रश्न असेल, वीज असेल, ते सद्यस्थितीत रस्ते असतील, अतिशय चांगल्या क्वालिटीज केले. दोन हजार सोळा पर्यंत आमचं सोळा नंतर जे हे झालं, सत्ता आमची गेली, त्यानंतर जे शहराचा विकास कुठला आणि जो विकास झालेला होता त्याचं पण उदाहरण देत द्यायचं म्हटलं तर आमचं शेतकरी गार्डन असेल, पलीकडलं पाण्याची अवस्था, आजची अस्वच्छता, पाणी सगळ्यांना मिळतंय. खरं वास्तविक पाहता विजयभाऊ आणि जयंत पाटील साहेबांनी मिळून दोघांनी ह्या शहराचा विकास केलेला. आज यांनी पूर्ण शहराचा भकास करून ठेवलेला आहे. मतदारांना माझे आव्हान आहे की या आठ ते नऊ वर्षातला भकास झालेला बघून येणाऱ्या काळात आम्हाला निवडून द्यावं, एवढी आम्हा आम्ही मतदारांना आव्हान करतो.